महाराष्ट्रात sangamner सारखी बा बाजारपेठ कुठेही नाही. शेतकऱ्याला इथं आडत हमाली काहीच लागत नाही. शेतकरी हा स्वतःचा मालक असतो.
हा हा
शेतकऱ्याला त्याच्या मनावर भाव अ, हे करता येतो आणि बाजारपेठेत कोणती हे नाही, समस्या नाही.
समस्या नाही आहे थोडक्यात.
काय माल आहे, काय कलर आहे बघ, माल भारी एकदम.
काय आणलं होतं विकायला?
मेथीची भाजी गेली दहा रुपये.
काय भाव गेली? मार्केटमध्ये काय भाव चालू आहे आता?
अं, साधारण दहा सात आठ नऊ अशी चालू आहे.
माल बदला माल आहे तो पण जातो आणि चांगला स्टँडर्ड माल पण जातो.
नमस्कार मित्रांनो, आता आपण संगमनेरमध्ये आणि सकाळचे पाच वाजले ते नाही का, त्याच्यामुळे आज मी तुम्हाला पूर्ण संगमनेरची सकाळ दाखवणार आहे, कशा पद्धतीने संगमनेरमध्ये सकाळ असते आणि संगमनेर ही सगळ्यात मोठी बाजारपेठ म्हणून देखील पूर्ण जिल्ह्यामध्ये ओळखले जाते. तर सकाळी सकाळी बाजार वगैरे कशी परिस्थिती आहे काय आहे सगळं दाखवतोय. बघा आता दुकानं वगैरे लावलेले ते हम्म. ते इकडं मागं ते दिसतंय ते अमृतवाहिनी कॉलेज आहे, इकडं लाईट दिसते, ते पण दाखवतो मी तुम्हाला. इकडं संगमनेरचा कृषी उत्पन्न बाजार आहे. बाजार अंधार दिसतोय नाही का. आता आपल्याला जे मेन बघायचं होतं ना तिथं आपण येऊन पोहोचलेलो नाही का. जी मेन बाजारपेठ, सकाळची सगळ्यात जास्त लगबग चालू असणारी जागा. कसं आहे, भेटतं की चांगले बाजार?
बरं आहे, भेटतात ना.
हा, कुठून आलेत?
सायकिंडीवरून आलोय.
आता काय बाजार लिंबाला?
साठ सत्तर
आणि इथं काय भाव जातात?
ते जाते चाळीस पन्नास.
मग इथून तुमच्याकडून मार्केटमध्ये साठ रुपयांनी घेतात का?
हा,
चांगले. कसं आहे इथं सकाळी सकाळी बाजार म्हणजे विकायसाठी तर कसं आहे ही जागा?
चांगली आहे.
चांगली ना, शेतकऱ्यांनी इथं माल आणला तर चांगली गोष्ट आहे, होतात पैसे लवकर ना. बरं, काय सांगशील इथल्या बाजारपेठेबद्दल थोडक्यात?
इथली बाजारपेठ सगळ्यांसाठी खुली, शेतकरी असू व्यापारी असू सगळ्यांसाठी त्यांची बाजारपेठ सगळ्यांसाठी खुली.
शेतकऱ्यांना व्यवस्थित भाव भेटतो आणि व्यापाऱ्यांना स्वस्तात माल भेटतो नाही का?
हो.
चांगलं आहे.
काय काय इथं म्हणजे इथल्या बाजारपेठेच्या अडचणी काय काय सांगशाल?
अडचणी म्हणजे तसं पाहायला गेलं तर इथं कोणतीही प्रकारची सोय नाही. अं, बसायला शेतकऱ्यांना जागा नाही किंवा व्यापाऱ्यांना जागा नाही. मार्केट असं बेभरोसे मार्केट आहे इथं.
इथं पैसे पण द्यावं लागते ना शेतकऱ्यांनी माल आणल्यावर?
पावती, नगरपालिकेची पावती राहते.
पावती किती राहते? किती रुपये?
वीस रुपये काहींना, तीस रुपये काहींना, पन्नास रुपये असे.
हा जेवढा माल असेल तेवढा जाळ्या असेल त्यानुसार.
जशा क्वांटिटीमध्ये असेल तशा पद्धतीने.
ठीक आहे, ठीक. आता हा जो माल आहे तो बरेकऱ्यांनी घेतलेला आहे आणि पॅकिंग करून इथून सप्लाय करतात नाही का, आणि इकडं अशी विकतात ते भरेकरी. म्हणजे कसं आहे शेतकऱ्यांसाठी कसं वाटतंय मार्केट? तुम्ही कायम इथं राहतात, हे दुकान तुमचंच आहे म्हणल्यावर कसं आहे शेतकऱ्यांसाठी?
चांगली उलाढाल आहे, मोठी उलाढाल. शेतकऱ्यांना आमच्या तालुक्यातून माल अं, इथं येतो. जो माल बदला माल आहे तो पण जातो आणि चांगला स्टँडर्ड माल पण जातो.
व्यापाऱ्यांना परवडतं, शेतकऱ्यांना पण परवडतं ना?
हा, व्यापारी पण बाहेरूनही माल येतो चांगला.
साधारण किती वाजता चालू होते मार्केट
सकाळी चार वाजता, चार अं, दहा वाजेपर्यंत.
आणि किती वाजेपर्यंत चालतं? सकाळी चार ते दहा वाजेपर्यंत चालतं ना? चालतंय.
आणि मोठे उलाढाल आहे.
हा हा तुम्ही कुठले काका? कुठले म्हणजे अं, शेतकरी का व्यापारी? भरेकरी ना? तर तर भरेकऱ्यांसाठी कसं आहे मार्केट, काय वाटतं, काय सांगशाल?
सुपर व्यवस्थित आहे. शेतकऱ्याकडून माल घ्यायचा आणि मग मार्केटला विकायचं काम.
परवडतं ना तुम्हाला? काकू काय सांगशाल?
भाजीपाला कसं काय भेटतो?
म्हणजे कशा पद्धतीचा भाजीपाला भेटतो, काय परवडतं का नाही असं?
सुपर व्यवस्थित.
परवडतं ना? चालतंय. चला.
काय माल आहे, काय कलर आहे बघ, माल भारी एकदम.
बरं सांगा थोडक्यात इथल्या बाजारपेठेबद्दल काय अनुभव आहे, काय वाटतं, म्हणजे काय चांगलं चांगलं कोण सांगणार आहे?
आमचा धंदा वाळू काढायचा.
सांगा.
महाराष्ट्रात sangamner सारखी बा बाजारपेठ कुठेही नाही. शेतकऱ्याला इथं आडत हमाली काहीच लागत नाही. शेतकरी हा स्वतःचा मालक असतो.
ए सात किलो करायचे.
हा हा
शेतकऱ्याला त्याच्या मनावर भाव अ, हे करता येतो आणि बाजारपेठेत कोणती हे नाही, समस्या नाही.
समस्या नाही आहे थोडक्यात लोकांच्या, म्हणजे शेतकऱ्यांचं थोडं काय प्रॉब्लेम आहे ते सगळ्यांचा.
हा काय शेतकरी, हा हा, शेतकरी, हा वा शेतकरी, शेतकरी ये रे शेतकरी.
बरं चालतंय, यांच्याबद्दल थोडी यांच्याकडून माहिती घेतल्यावर चांगलं वाटलं आपल्याला भरपूर माहिती. अरे काय आणलं होतं विकायला?
मेथीची भाजी गेली दहा रुपये.
काय भाव गेली मार्केटमध्ये? काय भाव चालू आहे आता?
अं, साधारण दहा सात आठ नऊ अशी चालू आहे.
परवडत आहे इथे विकायला म्हणजे?
हा, परवडत ना.
आणि लगेच विकती ना?
हो.
पण किती वाजता, म्हणजे थोडं लवकर आलं तर विकती म्हणता लवकर, परत टाइम झाला विकत नाही लवकर आहे ना माल?
हां हां हां.
किती वाजेपर्यंत आणायला पाहिजे?
साधारण
चार.
पाच पाच ते सात या वेळामध्ये.
हा, आणि थोडं लेट झालं का मग संपला विषय, लवकर गिरायकच नाही भेटत नाही का?
नाही, मग गिऱ्हाईक नाही भेटत.
तर अशी परिस्थिती सध्या नाही का. इकडे बघितलं आपण मार्केट पूर्ण, त्याचा रिव्ह्यू बघितला पूर्ण, आतमध्ये फिरून आलोय, भरपूर लोकांना विचारलं, आता तुम्हाला पण विचारलं नाही का जाता जाता. तर अशी परिस्थिती आहे, जर माल आणायचा असला इथले शेतकरी असतील तर सात वाजायच्या आत घेऊन या नाही का. त्याच्यानंतर गिरायक भेटणं जरा अवघड होऊन जाते.